आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ganesh उत्सव 2025ला उत्साही वातावरणात प्रारंभ झाला असल्यानं शहर आणि ग्रामीण भागातील सर्व वातावरण भक्तिमय बनले आहे. दरम्यान रत्नागिरी शहरातील टिळक आळी येथील बाप्पांचे आगमन मिरवणूक सर्वांच्याच आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली आहे, कारण हे 100वे वर्ष आहे.
रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, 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 रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. विठोबा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
रत्नागिरी शहरातील बाप्पांचे आगमन मिरवणूक अतिशय शिस्तबद्धरित्या काढली जाते आणि हेच या मंडळाचे खास वैशिष्ट्य आहे.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठोबा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. राम डाव मांडिला. या संतांचा मेळा गोपाळांचा डाव.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहरातील खेडचा राजा रुबाबात विराजमान झाला असल्याचं दिसून आलंय.
खेडकरांनो, राजे छत्रपतींच्या नावाने ओळखला जाणारा चौक आज उजळलाय, कारण इथे विराजमान झालाय खेडचा राजा. हा फक्त गणपती नाही, हा आहे खेडचा मान, खेडचा अभिमान आणि खेडकरांच्या श्रद्धेचं जिवंत रूप. राजाचं दर्शन म्हणजे फक्त दर्शन नाही, तो आहे अंगावर काटा आणणारा अनुभव. तो आहे भक्ती आणि भावनेचं खरं मिलन. राजांचं खरं वैभव शब्दात नाही मावणार, ते फक्त दर्शनात अनुभवता येईल. म्हणून चला, सगळ्यांनी या, खेडच्या राजाचं दर्शन घ्या आणि बाप्पांचा आशीर्वाद घ्या. धन्यवाद.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे माँ पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हसीं, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे माँ पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.